Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत कारगिल विजय दिवस निबंध मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. प्रत्येक भारतीयाच्या मनात देशभक्तीचा जो भाव आहे तो वेळोवेळी आपल्या वीर सैनिकांमुळे जागा होत असतो. 26 जुलै हा दिवस म्हणजे त्या पराक्रमी सैनिकांच्या शौर्याचा स्मरण दिन. कारगिल विजय दिवस या दिवशी भारताने पाकिस्तानशी झालेल्या कारगिल युद्धात ऐतिहासिक विजय मिळवला होता. 1999 साली मे महिन्यात पाकिस्तानने कारगिलच्या उंच पर्वतरांगांवर कब्जा करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी आपले सैनिक आणि दहशतवादी गुपचूपपणे भारतीय हद्दीत घुसवले, पण भारतीय लष्कराने ही गोष्ट वेळीच ओळखली आणि ऑपरेशन विजय सुरू केले. हा संघर्ष खूप खडतर होता, कारण हे युद्ध समुद्रसपाटीपासून 18,000 फूट उंचीवर, थंड हवामानात आणि खडकाळ पर्वतरांगांमध्ये लढले गेले. भारतीय जवानांनी मोठ्या धाडसाने, शौर्याने आणि देशप्रेमाने भरलेली कृती करत एका मागोमाग एक शत्रूचे बंकर उद्ध्वस्त केले. टायगर हिल, तोलोलिंग, बत्रा टॉप, द्रास हे कारगिलमधील महत्त्वाचे बिंदू लष्कराने मोठ्या परिश्रमाने पुन्हा आपल्या ताब्यात घेतले. या युद्धात captain Vikram Batra, lieutenant Manoj Kumar Pandey, brigadier Yogendra Singh Yadav, rifleman Sanjay Kumar यांसारख्या अनेक जवानांनी अतुलनीय पराक्रम गाजवला. या युद्धात भारताने 550हून अधिक जवान गमावले, तर 1300हून अधिक जखमी झाले. पण त्यांच्या बलिदानामुळे 26 जुलै 1999 रोजी भारताने कारगिलमधील विजय मिळवला आणि देशाची अखंडता अबाधित ठेवली. त्यानंतर दरवर्षी 26 जुलै हा दिवस कारगिल विजय दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी संपूर्ण भारतभर श्रद्धांजली कार्यक्रम, शौर्यगाथा, देशभक्तीपर गीतांचे आयोजन केले जाते. विशेषतः दिल्लीतील अमर जवान ज्योती आणि लडाखमधील कारगिल वॉर मेमोरियल येथे लाखो लोक भेट देऊन वीर जवानांना मानवंदना देतात. कारगिल विजय दिवस केवळ एक स्मरण दिन नसून तो आपल्या देशाच्या सुरक्षेसाठी लढणाऱ्या सैनिकांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. तो आपल्याला हे शिकवतो की स्वातंत्र्य मिळवणे जितके कठीण आहे, ते टिकवणे त्याहून अधिक कठीण आहे. आपण सर्वांनी या दिवशी आपल्या वीर जवानांचे स्मरण करावे, त्यांच्या बलिदानाला मान द्यावा आणि देशासाठी काहीतरी योगदान देण्याचा संकल्प करावा. जय हिंद, वंदे मातरम. तर मित्रांनो, आजचे हे छोटेसे निबंध तुम्हाला कसे वाटले हे मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.